हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची अत्यंत गुड न्यूज आहे, ती म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाचा GR प्रसिद्ध झालेला आहे, तो आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर आपण GR आता सविस्तर जाणून घेऊ. कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत तर हा महाराष्ट्र शासन गृह विभागाचा GR प्रसिद्ध झालेला आहे. या GRमध्ये जे मेन मेन पॉईंट आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा GR 20 August 2025ला प्रसिद्ध झालेला आहे. तर इथं काही रिक्त पदे आहेत, ते मंजूर झालेली आहेत. तर हे सगळी माहिती सविस्तर दिलेली आहे. 3-4 पेजचा हा GR आहे आणि यामध्ये कोणत्या विभागासाठी किती पदे आहेत हे सुद्धा सविस्तर दिलेलं आहे, ते पुढे जाणून घेणार आहोत. पूर्ण GR जर वाचायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण मेन मेन पॉईंटच इथे बघणार आहोत. तर इथे प्रस्तावना दिलेली आहे, त्यामध्ये काही एवढं विशेष नाही. तर शासन निर्णय बघूया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी 15,631 पदाकरिता उपलब्ध होणार आहे. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर आपल्याला इथे एवढं लक्षात येईल की 15,631 पदांसाठी आपली भरती होणार आहे. तर आता 731 पदांमध्ये कुठले कुठले पदं आहेत ते बघू. तर नंबर 1 आहे पोलीस शिपाई, 12,399 आहेत जागा. नंबर 2 आहे पोलीस शिपाई चालक, 234 जागा आहेत. नंबर 3 आहे बँड्समन, 25 जागा आहेत. नंबर 4 सशस्त्र पोलीस शिपाई, 2393 जागा आहेत. आणि नंबर 5 आहे कारागृह शिपाई, 580 पदे आहेत. तर एकूण 15,631 पदांची ही भरती आहे. तर पुढे दिलेलं आहे, वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 30/9/2022 रोजी शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागाची सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे 50% भरण्यास अनुमती देण्यास आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पुढे दिलेलं आहे, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 4/5/2022 ते दिनांक 21/11/2022च्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25ची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबविण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आपली जी एक्झाम आहे ती OMR आधारित राहणार आहे, म्हणजे इथे ऑनलाईन आपली एक्झाम राहणार नाही. बऱ्याच स्पर्धा परीक्षेची ऑनलाईन एक्झाम असते, त्यामुळं पोलीस भरतीची परीक्षा ही ऑफलाईनच राहणार आहे. आधी ग्राउंड आणि नंतर लेखी परीक्षा राहणार आहे. पुढे दिलेलं आहे, सन 2022 व सन 2023मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे ज्यांची एज लिमिट 2022-23मध्ये संपलेली होती त्यांना एक चान्स इथे मिळणार आहे. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता रुपये 450 व मागासवर्गातील उमेदवारांकरिता रुपये 350 इतका परीक्षा शुल्क आकारण्यात तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हे सगळे महत्त्वाचे पॉईंट इथे आपण बघितलेले आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण GR. आता हे फिक्स झालेलं आहे की 100% आपली भरती ही राहणारच आहे. आता जास्त वेळ न घालवता लवकरात लवकर हे फॉर्म निघणार आहेत आणि आपण लवकरात लवकर फॉर्म भरूनसुद्धा घेऊ, परंतु प्रॅक्टिस आणि अभ्याससुद्धा करणं गरजेचं आहे. त्यासाठी रोज ग्राउंड तर तुमचं होतच असेल आणि तुम्ही प्रॅक्टिस तर करतच असाल. त्याचप्रमाणे तुम्हाला लेखी परीक्षेचीसुद्धा तयारी करायची आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते नसन बघितले तर प्लीज जाऊन चेक करा. तर या GRमधले बरेचसे महत्त्वपूर्ण पॉईंट आपण बघितलेले आहे आणि बाकी जी माहिती दिलेली आहे ती जवळपास आपल्या काही कामाची नाही, त्यामुळे आपण इथे सविस्तर वाचलेली नाही. आता तुमच्यापर्यंत ही न्यूज आलेली असेल तर ही आनंदाची बातमी सगळ्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कळेल आणि ते सुद्धा प्रॅक्टिसला आणि अभ्यासाला लागतील. आणि तुम्हालासुद्धा प्रॅक्टिस आणि अभ्यासाची खूप गरज आहे. तुम्ही रोज वर्कआउट तर करतच असाल, त्याचप्रमाणे तुम्ही अभ्याससुद्धा करा, म्हणजे लेखी आणि ग्राउंड दोन्ही मिळून मेरिट असते त्यामुळं. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.